घरफोडी करणाऱ्या चोरट्यांचा निफाड पोलिसांनी 12 तासाच्या आत लावला छडा. दिनांक 25 मे 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास चोरट्याने फिर्यादी किरण चंद्रभान आहेर, वर्ष 35, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार गणपती मंदिराच्या जवळ, पिंपळस रामाचे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाचे कडी कोयंडा व कुलूप कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून घराचे बेडरूममध्ये असलेल्या कपाटाच्या लॉकर उघडून त्यात ठेवलेले 2,15,000 रुपये किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने व लॅपटॉप चोरी केलेले. याबाबत फिर्यादीने फिर्याद दिल्यावरून निफाड पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुरव, तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील फिर्यादी यांच्याकडे चौकशी केली व घटनास्थळाच्या बारकाईने निरीक्षण, सखोल चौकशी व तांत्रिक विश्लेषण सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला असून गुन्ह्यातील आरोपीचे मुसक्या आवळल्याने सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सागर दत्तात्रय गरड व एक महिला, दोन्ही राहणार पंचकृष्णा लॉन्स समोर, सुखसागर बिल्डिंग, कोनार, काटगाव, नाशिक मिळून आल्याने त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता सदर आरोपीने गुन्ह्यातील स्विफ्ट कार, लॅपटॉप, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 4,22,560 रुपये एकूण किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचनेनुसार विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुरव व निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, निफाड.